आई, हे काय तुला बेबी?
हो अगं हे आपण soup करणार आहे ना. कुठलं soup करणार आहे सांग बरं? तुला मी सांगितलं होतं ना कुठलं कुठलं soup करणार आहे त्यांना सांग बरं सगळ्यांना.
काय भाजी soup, भाजीचं soup
manchow soup.
मग ते soup करायचं बरं.
हो
हो करायचं.
तर मग तुम्हाला सगळ्यांना आज कळालंच असेल एवढ्या ताज्या ताज्या भाज्या आणि ओजस्वीकडून की आज आपण करणार आहोत झटपट असं manchow. तर आपण जे हक्का नूडल्स वगैरे करतो त्यासाठी जे नूडल्स असतात तेच इथं मी वापरणार आहे. तर कच्चे नाही खायचे. आता इथं मी एक पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, साधारण अर्ध पातेलं पाणी घेतलेलं आहे. थोडीशी उकळी आली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालून थोडंसं मीठ घालून हे आपण उकडून घेणार आहोत. अगदी पाच मिनिटांमध्ये हे उकडून होतात आणि मग त्यानंतर हे आपण तळणार आहोत. थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी दोनच चमचे तेल मी इथं काढलेलं आहे.
मीठ,
आता घाला नूडल्स.
नूडल.
आता हे एक पाच ते दहा मिनिटं आपण उकडून घेऊयात. आपले नूडल्स शिजतायत ना तोपर्यंत आता आपण आपलं soup करून घेऊयात. त्यासाठी इथं मी दोन चमचे तेल घेणार आहे कढईमध्ये. खूप जास्त तेल घ्यायचं नाहीये, अगदी दोनच चमचे आपल्याला भाज्या परतून घ्यायच्यात त्यामध्ये. तर आता इथं मी आलं आणि लसूण पहिल्यांदा परतून घेणार आहे तेलावर. तर आलं साधारण एक इंच घेतलं होतं आणि लसणाच्या एक दहा ते बारा पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तेलावर परतणार आहोत. फोडणी वगैरे अजिबात घालायची नाहीये, हे फक्त आपल्याला तेलात परतून घ्यायचंय. सौते म्हणतो ना तसा प्रकार करून घ्यायचा आहे. तर लांब हलवून घेऊया. इथं जे मी आलं घेतलं होतं ते मी किसून घेतलेलं आहे, त्याचे पण बारीक बारीक असे काप केले तरीही चालतील. आता यामध्ये मी कांदा घालणार आहे. थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर वगैरे आपण भाज्यांना करतो तसं करायचं नाहीये, फक्त थोडंसं एक परतून घ्यायचं दोन मिनिटं. कांद्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. हे बघा आपल्याला लगेच लक्षात येईल असा मौसूद झालाय. आता आपण यामध्ये सगळ्या भाज्या घालणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते इथं काय काय घेतलेलं आहे. फरसबी घेतलेला आहे एक वाटी, एक छोटी वाटी म्हणलं तरी चालेल. त्यानंतर तर गाजर, गाजर पण अगदी एक वाटी बारीक चिरून घ्यायचा आहे. शिमला मिरची, शिमला मिरची मी इथं एकच मोठी शिमला मिरची होती ती बारीक चिरून घेतलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाचं म्हणजे कोबी, कोबी पण अगदी एक वाटीच घेतलेला आहे बारीक चिरून. हे आता मी इथं वेळीने चिरून घेतलेलं आहे, त्याऐवजी आपण चॉपरमध्ये पटकन हे सर्व बारीक करून घेऊ शकतो. आता गॅस आपण मीडियम फ्लेमवर करून हे आता परतून घेणार आहोत. कंटिन्यू हलवायचं याला, जेणेकरून खालून करपून जाऊ नये किंवा असा करपट असा वास पण येऊ नये.
हे बघा, नूडल्स पण आपले छान असे उकळून घेतलेले आहेत, आपण तयार आहेत. आता आपण हे थंड करून घेऊयात. हे बघा, मस्त असं किती कलरफुल दिसत आहेत ना भाज्या. इथं मी मशरूम घेतलेला नाहीये, स्किप केलेला आहे. जर तुमच्याकडे मशरूम अवेलेबल असेल आणि आवडत असेल तर नक्की यामध्ये घालावा. तर हुडहुडत्या या थंडीमध्ये नक्की हे गरमागरम असं soup जे पटकन होतं आणि आता भाज्या ज्या अवेलेबल आहेत त्यामध्ये मस्त होतं, तर नक्की करून बघा. हे बघा, थोडासा कलर पण चेंज झालेला आहे आपल्या भाज्यांचा. आता आपण यामध्ये सॉस वगैरे जे लागणार आहे ते घालूयात. मी तुम्हाला प्रमाणासहित सांगते इथे. तर इथे तीन चमचे छोटे चमचे मी इथे सोया सॉस घालते. त्यानंतर चार चमचे आपला टोमॅटो सॉस आहे तो घालणार आहे. आणि इथं तुम्ही चिली सॉस देखील घालू शकता, पण मी, अ, त्याऐवजी काळे मिरे पूड घालते आणि मीठ चवीनुसार. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकदा. मस्त असा वास येतोय आत्ता त्याचा. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. तर साधारण इथं एक तांब्या मी पाणी घेतलेलं आहे. आपण इथं कढई भरून पाणी घालणार आहोत. हे बघ, एक वाटी पाणी मी बाजूला ठेवलेलं आहे. आपण त्यामध्ये कॉर्नफ्लोअर मिक्स करून यामध्ये क-, घालणार आहोत. थोडीशी एकदा उकळी येऊ द्यायची याला. दिसतोय ना छान आत्ताच. थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आपण कॉर्नफ्लोअर थोड्या वेळाने घालणार आहोत. एक उकळी येऊ द्यायची आधी याला. थोडंसं जे आता पाणी आपण ठेवलं होतं, अर्धी वाटी पाणी आहे इथे, त्यामध्ये मी एक चमचा साधारण एक गच्च चमचा भरून कॉर्नफ्लोअर मिक्स करणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे जेणेकरून सूपमध्ये आपल्या गुठळ्या होऊ नये. आता आपण हे सूपमध्ये घालणार आहोत. हे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडासा छान असा दाटसरपणा येतो सूपला. हे बघा कसं मस्त असं झालंय हे, जरासं मिळून आलंय. आपण कॉर्नफ्लोअर घातल्यामुळं जरा दाटसरपणा पण आलेला आहे याला. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला आपल्या सूपची हवी आहे. सगळ्यात शेवटी अगदी थोडीशीच मी इथं पात घालणार आहे. सगळ्यात शेवटी घालायची आहे ही. आणि एक दोनच मिनटं उकळी आणून आता आपण हे soup बंद करणार आहोत. हे बघा, हे आपले नूडल्स जे आहेत ना ते थंड झालेले आहेत आणि आता हे थोडेसे मोकळे पण मी करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला थोडंसं कॉर्नफ्लोअर लावणार आहोत आणि त्यानंतर हे तळून घेणार आहोत. जवळजवळ एक तीन ते चार चमचे आपल्याला कॉर्नफ्लोअर ह्याला लावायचं आहे. व्यवस्थित सर्व नूडल्सला लावून घ्यायचं आहे हे, जेणेकरून तळल्यावर छान असं क्रिस्पी पण लागेल आणि व्यवस्थित हे सुट्टे सुट्टे पण होतील. व्यवस्थित आता मी हे लावून घेतलेलं आहे कॉर्नफ्लोअर याला. आता तेल गरम झालं की आपण हे पटकन तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण आपले नूडल्स पटपट सोडून असे तळून घेऊयात.
हे बघा, छान असे कुरकुरीत तळून तयार आहेत हे नूडल्स. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आला ना आवाज मस्त असं मस्त असं गरमागरम soup आणि त्याच्यासोबत लागणारे कुरकुरीत असे नूडल्स आपले तयार आहेत. थोडंसं आता आपण टेस्ट करून बघूयात. हम्म. आपल्याला ओजस्वी पण टेस्ट करून दाखवणार आहे. हम्म. तू पण टेस्ट कर बाळा. कसं झालंय? आवडलं तुला soup? आता सांग बरं सगळ्यांना, रेसिपी आवडली असेल तर
लाईक करा.
आणि ही रेसिपी नक्की करून बघा. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आणि माझी कन्या काय फीडबॅक देते आणि तिच्या गमती जमती रेसिपीमधल्या बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.